वाशिम जिल्ह्यात अनेक ठिकाणी मंगळवारी 9 तारखेला पावसासह गारपिटीने तडाखा दिला. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार वाशिम जिल्ह्यात मंगळवारी गारपीट झाली. मंगरूळपीर तालुक्यातील सायखेडा, मानोली, निंबी, अरक पिंपरी तसेच शेलू बाजार परिसरातील गोगरी, हिरंगी, चोरद या गावांना गारपिटीने झोडपले. गारपिटीमुळे वाशिम जिल्ह्यातील शेती पिकाचं नुकसान झालं. या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्याकडून केली जात आहे. वाशिम जिल्ह्यातील तालुका परिसरात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झाला. सुपारीपेक्षा मोठ्या गारा पडल्यामुळे अनेकांची एकच धावपळ उडाली होती. या गारपिटीमुळे ज्वारी, आंब्याचा मोहर, कांदे, मूग, भाजीपाला यासह अन्य शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर आंब्याच्या झाडाला आलेला मोहर देखील मोठ्या प्रमाणात गळून पडला आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकरी राजा पुन्हा निसर्गाच्या संकटात सापडला आहे. गारपिटीनंतर अवकाळी पाऊस झाला. मोठ्या प्रमाणात गारा पडल्यामुळे शेतकरी राजाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही बाब लक्षात घेता शासनाने तात्काळ मंगरुळपीर तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीची मदत द्यावी ही अशी मागणी शेतकऱ्यासह सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. Bureau report, Washim.